जर बायको नांदायला येत नसेल आणि घटस्फोटही देत नसेल तर काय करायचं? नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे, जर बायको नांदायला येत नसेल, घटस्फोटही देत नसेल तर काय करायचं? जेव्हा बायको नांदायला येत नाही, माहेरी असते, तेव्हा बऱ्याच जणांचा असा सल्ला असतो की आपण Section 9चा दावा दाखल करूया किंवा मग बायकोला नोटीस देऊया. आता नोटीस दिलं तर काय होतं, दावा दिला तर काय होतो आणि त्याच्यानंतर दुसरा काय उपाय आहे का, हे आपण बघणार आहोत. बघा, जेव्हा तुम्ही नोटीस देता तेव्हा काय होतं, तुमची पत्नी काय करते, ती नोटीस घेते आणि वकिलांकडे जाते. वकिलांकडे गेली की मग तिला 498 ए माहीत होतो, DV act तिला माहीत होतो, तसंच तिला तिची पोटगीचा हक्क तिला माहिती होतो, घटस्फोटाचा माहिती होतो. मग ती काय करते, ती या सगळ्या केसेस तुमच्यावर करायला जाते आणि मग असं काय होतं की तुम्ही फसता. मग ते असं झालं की स्वतःहून आपण त्या लॉकची चावी, कोर्टाच्या लॉकची चावी तिच्या हातात देतोय की ही घे चावी आणि कोर्टाचं लॉक उघड आणि मला खेच, असं होतं. मग या उपर जाऊन दुसरा काय पर्याय आहे, तर तुम्ही काय करू शकता, तुमची वाईफ गेली आहे ना माहेरी, मग तुम्ही काय करा, पोलीस चौकशी लावा. पोलीस चौकशी कशी लावायची, तर पोलिसांना एक अर्ज द्यायचा की असं असं माझी वाईफ माहेरी गेलेली आहे, ती रिटर्न येत नाही, मी बराच वेळा प्रयत्न केला, मी मिटिंगही बसवली, पण तरीही माझी वाईफ काय येत नाही. मग पोलीस काय करतात, चौकशी करतात की काय झालं, कशासाठी तू का नाही येत. ठीक आहे, आताही पोलीस चौकशी लावल्याचा काय फायदा होतो, एक तर तुमच्याजवळ एव्हिडन्स तयार होतो की मी माझ्या वाईफला बोलवलं होतं, परंतु माझी वाईफ माझ्याकडे आली का, ती नाही आली, आणि म्हणून मला पुढे जाऊन काय तर घटस्फोटाचा दावा करायचा हक्क होतो. तसंच आता समजा तुम्ही दुसरं काय करू शकता, तर नोटीस देऊ शकता. नोटीस दिलं तर मी जसं म्हणलं तुम्हाला तसं होतं. अजून बऱ्याच जणांचा काय प्रश्न आहे की आपल्याला जर पोटगी वाचवायची असेल तर आपण नोटीस दिली तर चालते का? मग हे तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही नांदवायला तयार आहे म्हणून तुम्हाला पोटगीचा दावा तुमच्यावर बसणार नाही? तुम्ही किती ओरडून ओरडून सांगा की तुम्ही नांदवायला तयार आहे, तरीही तुम्हाला पोटगी द्यावीच लागते. मग पोटगी वाचवण्याच्या नादामध्ये तुम्ही नांदायला यायचं तुम्ही दावा कशाला करता? तुम्हाला घटस्फोट हवाय ना, मग तुम्ही डायरेक्ट घटस्फोटाचा दावा द्या. तुमच्यावर पोटगीची केस अशी येणार आहे तशी येणार आहे. तुम्ही कितीही ओरडून ओरडून कोर्टासमोर सांगा की मला तिला नांदवायचंय, मी नांदवायला घेऊन जातो, मी तयार आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला पोटगीचा दावा तुमच्यावर बसतो. मग तुम्ही एकदा ठरवा की तुम्हाला नेमकं काय करायचंय. जर तुम्हाला घटस्फोट हवाय तर मग तुम्ही कशाला देता दावा, तुम्ही डायरेक्ट घटस्फोटाचा दावा द्या. तसंच आता दाव्यामध्ये तुम्ही काय काय लिहिता त्याच्यावर पण बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. मग तुम्ही जेव्हा स्वतःहून दावा देता, स्वतःहून घटस्फोटाचा अर्ज दाखल करता, मग तेव्हा काय असतं, तुमच्याजवळ ती पोलिसांना केलेली कंप्लेन असते, केलेली पोलीस चौकशी असते. मग ते तुम्ही काय करता, कोर्टामध्ये दाखल करता. मग आता काय, तुमच्याजवळ एव्हिडन्स आहे की तुम्ही तिला घराच्या बाहेर नाही काढलं, ती स्वतःहून तुमचा त्याग करून गेली आहे, स्वतःहून तुमचं घर सोडून गेली आहे. मग काय होतं, तुमचा जो पुरावा आहे त्याच्यावर, आणि कोर्ट आपला कायदा एक सांगतो की जर वाईफने स्वतःहून तुमचा त्याग केला किंवा स्वतःहून तुम्हाला सोडून गेली असेल, घर सोडून गेली असेल, तर तिला पोटगी मागता येत नाही. मग आपल्याला काय करायचं, तेवढंच प्रूफ करायचं. मग प्रूफ कसं करायचं, पोलीस चौकशी लावायची. पोलीस चौकशीमध्ये जेव्हा कळून येईल की नाही, आपण तिला घराबाहेर पाठवलेलं नाही, तर तिने स्वतःहून घराचा त्याग केलाय, त्यावेळेला आपल्याला पोटगी बसणार नाही. पोटगी बसली नाही तर टेन्शन नाही. आणि मग घटस्फोटामध्ये पण आपल्याला तेच कारण आहे की बायको जर स्वतःहून तुम्हाला सोडून गेली असेल तर तुम्हाला घटस्फोट मिळतो. मग आपले दोन्ही उद्देश साध्य होणार, एक तर पोटगीही मिळणार आणि दुसरं काय तर घटस्फोटही मिळणार, पोटगीही लागणार नाही. मग आपले दोन्ही उद्देश साध्य होणार. एक तर आपल्याला पोटगीची रक्कम भरावी लागणार नाही किंवा पोटगी आपल्यावर बसणार नाही, आणि दुसरं काय तर घटस्फोट. घटस्फोट हवाय तर घटस्फोट मिळून जाईल. आणि समजा तुम्हाला तिला नांदवायला बोलवायचंय आणि जर तुम्ही पोलीस चौकशी लावली आणि तिलाही नांदायला यायची इच्छा असेल तर पोलीस चौकशीमध्ये ती येईल. मग ती तिथेच आली तर मॅटर तिथंच सॉल्व्ह. हे जे आधीपासून जे चालत आलेलं आहे की Section 9चा दावा केला की जेव्हा कोर्ट बायकोला सांगतं की तू जा नांदायला, याच्यासोबत जा, आणि ती घाबरून कोर्टाला घाबरून तुमच्यासोबत नांदायला येते. आता ही प्रॅक्टिस राहिलेली नाही. आता बायकोला माहिती आहे की तिच्याजवळ काय अधिकार आहेत, ती स्वतः सांगू शकते की नाही नाही यांनीच मला घराच्या बाहेर काढलं. मग हे सगळं होण्यापेक्षा काय करायचं, पोलीस चौकशी लावायची. पहिली स्टेज काय करायचं, पोलीस चौकशी. पोलीस चौकशीमध्ये समेट घडवून आला तर एकदम वेल अँड गुड, पण समजा नाही घडून आला तर मग काय करायचं, नोटीस द्यायची. आता नांदायचा दावा द्यायचा का नाही द्यायचा? नांदायच्या दाव्याला किती वर्ष लागतात, 2-4 वर्ष आरामात लागतात. मग 4 वर्ष घालवायचे, मग घटस्फोटाचा दावा दाखल करायचा. कशासाठी? जर समजा तिला नांदायला यायचंच आहे तर ती तुमच्यासोबत पोलीस चौकशीमध्येच नांदायला येईल, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळा दावा द्यायची ती गरजच लागू देणार नाही. पण तुम्हाला जर गरज लागतीये पुढे दावा द्यायची तिला बोलवण्यासाठी, तर मग काय, याचा अर्थ काय झाला, तिला नाही यायचं, मग सरळ सरळ घटस्फोटाचा दावा तुम्ही दाखल करा ना.
नोटीस आधी आपण जसं म्हणलं पोलीस चौकशी करा, त्याच्यात समेट घडून आला ओके, नाही झाला तर मग तुम्ही नोटीस द्या. नोटीस देऊन जर तुम्ही नोटीस देता म्हणजेच काय, तुम्ही तिला बोलवता म्हणजेच काय, तर Section 9 तुमचा कव्हर होतो ना. मग तुम्हाला Section 9चा वेगळा दावा द्यायची गरज नाही. मग तुम्ही काय करायचं, एक तर चौकशी झाल्यानंतर सरळ सरळ घटस्फोटाचा दावा दाखल करायचा, म्हणजेच आपली पोटगीही वाचते, आपल्याला घटस्फोटही मिळतो. ओके, चला मी आशा करते की तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असतील. तर कायदा अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घ्यायचा असेल तर आमच्या कायदा कट्टा या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. यावरती तुम्हाला बऱ्याचशा कायद्याच्या गोष्टी एकदम सोप्या शब्दामध्ये समजावून सांगितल्या जातील. तसेच कायदा सोडून अनेक काही जे गुन्हे होत आहेत, घटना घडत आहे आपल्या समाजामध्ये, त्या घटना सुद्धा झालेल्या तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला इथे ऐकायला मिळतील. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.